सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
हे राज्यभर आणि देशभर प्रसार माध्यमातून एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. परंतु या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय दादा आणि माढा तालुक्यातील सांगोला तालुक्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय गणपतरावजी देशमुख, करमाळ्याच्या आपल्या रणरागिणी रश्मी दिदी बागल, फलटणचे सन्माननीय रामराजे नाईक निंबाळकर, माढा तालुक्याचे लोकनेते आदरणीय दादा, फलटण आणि माण तालुक्यातील सन्माननीय प्रभाकर देशमुख, माजी आमदार गाडगे अप्पा, या सगळ्या मंडळींच्या बरोबर चर्चा करून या मतदारसंघामध्ये कोण लढवू शकतं त्यामध्ये एकच नाव सर्वमतानं निष्पन्न झालं आणि ते म्हणजे माढा तालुक्याचा ढाण्या वाघ संजय मामा शिंदे हेच या मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज भरू शकतील आणि ही उमेदवारी सक्षमपणानं लढवू शकतील. म्हणून आदरणीय पवार साहेबांनी बारामतीमध्ये ज्या दिवशी संजय मामा गेले त्याच दिवशी त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली. मामाच्या उमेदवारीच्या नंतर मामाच्या विरोधामध्ये कोण उमेदवार उभा राहणार यासाठी संबंध राज्यामध्ये रोज टेलिव्हिजनवर वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळी नावं येत होती. आम्हालाही वाटत होतो गडी आता कुठला निघतोय, पण गडी काय सोलापूर जिल्ह्यात सापडला नाही. शेवटी हुडकून हुडकून फलटण तालुक्यातला सातारा जिल्ह्यातला एक गडी त्यांनी हुडकून आणला आणि त्याची उमेदवारी जाहीर केली. या ठिकाणी गेल्या महिन्याभरामध्ये अनेक मंडळींनी प्रवेशाचं राजकारण या ठिकाणी झालं. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी अतिशय मोकळेपणानं आपल्या व्यथा या व्यासपीठावर मांडल्या. मी फार वेळ घेणार नाही. माझ्यानंतर प्रमुख दोन तीन आणखी वक्ते या ठिकाणी बोलणार आहे, परंतु आजपर्यंतच्या काळामध्ये या ठिकाणी पाच वर्षाच्या काळामध्ये या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आपल्या बळीराजाच्या संदर्भामध्ये काय झालं, कशा पद्धतीने राज्य करायची, या राज्यकर्त्यांची तयारी, या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर पुन्हा पुन्हा आदरणीय पवार साहेबांची आपल्याला आठवण या बळीराजाला, या शेतकऱ्याला, मध्यमवर्गीयाला, मागासवर्गीयाला, सर्वसामान्य जनतेला निश्चितपणानं व्हायला लागली. या निवडणुकीमध्ये आता निवडणूक आज छाननी झालेली आहे आणि संजय मामांचा आपला अर्ज मंजूर झालेला आहे. पण आता गंमत अशी आहे की आता विरोधी पक्षाच्या मंडळींच्या जवळ व्हॉट्सअपला, फेसबुकला काहीतरी पाठवायचं आणि त्याच्यामध्ये स्वतःचं समाधान करून घ्यायचं, एक नवी पद्धत या माढा मतदारसंघामध्ये आहे. मग आता संजय मामाच्या बाबतीमध्ये या माणसाला दमवायचं कसं, म्हणून माझ्या माहितीप्रमाणे संजय शिंदे नावाचे दोन चार उमेदवार या मतदारसंघामध्ये त्यांनी उभा केलेले आहेत. पण त्यांना मला सांगायचं आहे की तुमचे संजय शिंदे उमेदवार असतील, पण आमचा उमेदवार संजय मामा शिंदे आहे. हे गॅजेट मामाने या ठिकाणी करून घेतलेला. मामा तसा नाही, हुशार गडी आहे. मामाला माहित होतं आपला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर संजय शिंदे नावाची काही माणसं ही काढणार. मग मामानं गॅजेट करून स्वतःचं नाव संजय मामा विठ्ठलराव शिंदे असं लावून घेतलं. मलाही माहित नव्हतं, आता गाडीत येताना चर्चा झाली आणि गाडीत ह्या पट्ट्यानं मला आत्ता सांगितलं. आता व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर काहीतरी वेगळं सांगायचं, माणसाच्या मनामध्ये काहीतरी दिशाभूल निर्माण करायची, अशा पद्धतीने आता दुसरं काही यांच्या हातात फारसं राहिलंय असं मला काही वाटत नाही. आणि आणखीन एक नवीन पद्धत या मंडळीची आहे. सांगोल्याला गेल्यानंतर सांगायचं माळशिरसमध्ये काय नाही, फलटणमध्ये अशा पद्धतीचं आहे. फलटणला गेल्यावर सांगायचं सांगोल्याची आमची एक एक नंबर आहे. वेगवेगळ्या तालुक्यात गेल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणच्या चर्चा, तिकडं आम्हाला चांगलं आहे, तुमच्या तिथलंच बघा. पण मतदार बंधूंनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, या निवडणुकीचा निवडणूक प्रमुख आहे मी. मला दिवसभरातून अनेक फोन येतात तरुण मंडळींचे, मान खटावमधून फोन येतात, आबा लवकर आमच्याकडे मामाला पाठवून द्या. माळशिरसमधल्या तरुण मंडळींचे फोन येतात, आबा पुढारी कुठं जायचे तिकडे जाऊ द्या, आमची जनता ही मामाच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा आहे. हा माळशिरसकरांचा निरोप रोज शंभर फोन मधून दादा मला या ठिकाणी मिळतो. करमाळा आणि माढा तर मामाची कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे.
सांगोल्यामध्ये मी आणि गणपतरावजी देशमुख आम्ही खंबीरपणानं मामाच्या पाठीमागे उभे आहोत. त्यामुळे सांगोल्याची फार चिंता करायचं काही कारण नाही. मला आल्यानंतर या ठिकाणी समजलं की दुसरी चर्चा उद्या ऐकायला मिळणार. इथं पत्रकार मंडळी आहेत, नाव राहून गेलं की उद्या एक नवीन शकल लढवणार की या मेळाव्याला माळशिरस मधलं कोण नव्हतं, सगळी बाहेरच्या तालुक्यातली होती. मी म्हणणार आहे माळशिरस तालुक्यातली मंडळी हात वर करा, वर हात वरच राहू द्या. टीव्ही वाल्यानो ही जरा मोजून घ्या, बस घ्या खाली. जरा मला टीव्ही वाल्यांना आणि वर्तमानपत्रवाल्यांना सांगितले हात वर केलेले बघितले का? तुम्हाला मी गमती करायची लई सवय झालेली आहे. या ठिकाणी आम्ही मंडळी तर सांगत आहोत, पण आज दस्तूर सुद्धा आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आणि ज्यांची ख्याती आहे, जे बोलतो तेच करतो, ते आपले आदरणीय दादा या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आपल्या भाषणामध्ये भविष्य काळामधलं राजकारण ते स्वतः या ठिकाणी बोलणार आहेत. या पक्षाचा अध्यक्ष म्हणून या निवडणुकीची जबाबदारी जी सोपवलेली आहे दादा, निश्चितपणानं आम्ही प्रामाणिकपणानं या सगळ्या जनतेच्या जोरावर निश्चितपणानं आम्ही त्या ठिकाणी पार पाडू. राजकारणामध्ये आणि जिल्ह्यातल्या राजकारणाबद्दल बोलण्यासारखं फार आहे आणि या निमित्तानं मी अजून दोन तीन सभा आहेत. पहिल्याच सभेत काही सगळं बोलून हत्यारं सगळी बाहेर काढून चालत नाही. आज फक्त टिकलीवरच भागू, बाकीच्या डांबरी फटाकड्या ॲटम बॉम्ब हे नंतर आहेत. त्यामुळे मी फारसा वेळ घेणार नाही. दादा आपलं मत या ठिकाणी मन मोकळेपणाने व्यक्त करतीलच, परंतु या सहा तालुक्यामधली परिस्थिती मी आपल्याला सांगितलेली आहे की सगळीकडचं वातावरण जरी चांगलं असलं तरी सगळ्यांचे डोळे आता फक्त माळशिरसवर आहेत. या ठिकाणी त्या त्या सगळ्या संदर्भामध्ये सांगतील. आणि दुसरं, त्या आपल्या राज्यातले मंत्री आले आणि त्यांनी पवार साहेबांच्यावर टीका टिप्पणी केली की आम्ही पवार साहेबांचं राजकारण संपवू. संजय मामाला म्हणले बघून घेऊ संजय मामा. मी चंद्रकांत पाटलाला जाहीरपणानं सांगोल्याच्या सभेमध्ये सांगितलं, दादा चंद्रकांत दादा, तुमचं जेवढं वय आहे तेवढी आमदारकीची आणि खासदारकीची कारकीर्द शरद पवार साहेबांची आहे. तुम्ही पवार साहेबांचा नाद नका, आमच्याच करू नका, तर पवार साहेबांचा कुठं करणार?
मामाला बोलवलं, तिकीट देतो म्हणून सांगितलं. मामानं त्याच दिवशी येताना सांगितलं की मला काय तुमचं तिकीट नको आहे. मामाला नेमकं काय करायचं होतं मला लक्षात आलं नव्हतं. जुगाड जुळवायला गडी लय हुशार आहे. मी दोन चार वेळा फोन केला, मामा मलाही म्हणले आबा मला काही नको आहे उभा राहायचं. तशी त्यांची इच्छा नव्हती करत, परंतु आदरणीय दादा आणि पवार साहेबांनी ह्या सगळ्या राजकारणाची आपल्या जिल्ह्यामधली झालेली उलाढाल बघितली. आम्हा सगळ्या मंडळींना त्या ठिकाणी बोलवलं आणि पहिल्यांदा मला विचारलं की नेमकं काय करायचं आहे. दादा होते, पवार साहेब होते, जयंत पाटील साहेब होते, सगळी मंडळी होती. त्यावेळेला मी अगदी मनापासून सांगितलं, त्या सोलापूर जिल्ह्यातल्या माढा लोकसभेचं जर जुगाड जुळवायचं असेल तर त्याला एकमेव उमेदवार म्हणजे फक्त संजय मामा आहे. तुम्ही उमेदवारी द्या दादा, आम्ही त्यांना प्रचंड मतानं निवडून आलो. रक्ताचं पाणी आम्ही या ठिकाणी करू. या मतदारसंघातील या निवडणुकीचा प्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं दादा मी आपल्याला शब्द देतो की उर्वरित राहिलेल्या दिवसामध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते जीवाचं रान करू आणि हा माढा मतदारसंघ आता सगळ्या देश पातळीवर गेलेला मतदारसंघ आहे. आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं. आता मोदी साहेबांची सुद्धा झोप उडालेली आहे. त्यांना सारखं त्या संताजी धनाजी सारखं अजित दादा आणि साहेबच त्या मोदीला दिसायला लागलेले आहे. जिथं जाईल तिथं बारामती आणि पवार कुटुंब. सोलापूरच्या सभेमध्ये सांगितलं पवार साहेबांनी, ज्याला कुटुंबच नाही त्यांनी पवाराच्या कुटुंबाची चौकशी करण्याचा त्याला अधिकारच नाही. किंवा अशा परिस्थितीमध्ये आपण सगळी मंडळी एका बाजूला सत्ता आणि एका बाजूला कार्यकर्ते, या ठिकाणी आता राष्ट्रवादीमध्ये आपण सगळ्या मंडळींनी प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपल्या घरच्यासारखी वागणूक, अर्ध्या रात्री फोन केला तुम्ही खासदार म्हणून मामाला, आम्ही अध्यक्ष म्हणून मला, किंवा बबन दादा असतील व्यासपीठावरील आम्ही सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असू, या महा माळशिरस तालुक्यातल्या कार्यकर्त्याच्या पायाला काटा टोचला तर त्याचं रक्त आम्हाला आल्याशिवाय राहणार नाही, एवढाच शब्द या निमित्तानं आपल्याला देतो. आणि या उद्याच्या तेवीस तारखेला संजय मामाच्या संजय मामाचं चिन्ह नावापुढचं घड्याळ आहे, या घड्याळाचं बटन दाबून मामांना प्रचंड मतानं विजयी करा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.